अंजली, किती वेळा सांगितले आहे तुला, मी तयार होऊन येईपर्यंत नाश्ता तयार व्हायला पाहिजे म्हणून. लग्नाला पंचवीस वर्ष झाली तरी तुला सारखे सांगावे लागते. एवढा वेळ लागतोच कसा गं तुला? मूर्ख कुठली. तुला काय घरातच बसायचे असते आणि काय काम असतं गं दिवसभर? मला कामावर जायला उशीर होतो तरी तू अक्कल नसल्यासारखी वागते. मुद्दाम उशीर करत असशील तर लक्षात ठेव, माझ्या इतका वाईट कोणी नाही. अभयने खुर्चीवर ओला टॉवेल फेकला आणि अंजलीकडे रागाने बघू लागला. आज त्याच्या रागाचा पारा चढला होता. अंजली नेहमीप्रमाणे मान खाली घालून उभी होती. तिने त्याचा नाश्ता, चहा टेबलवर ठेवला होता, पण तो रागाने काही न खाताच ऑफिसला निघून गेला. अंजलीला हे काही नवीन नव्हतं, कारण अभय दर दहा पंधरा दिवसातून एकदा तिच्यावर अशा प्रकारे राग काढायचा. कधी जेवणावरून, कधी कपड्यांवरून, तर कधी सामान न मिळाल्यामुळे. आधी अंजली आपली बाजू मांडायची, पण आता शांत राहायची. घरात तेवीस वर्षाची मुलगी सायली होती आणि तिच्या मनावर आईबाबांच्या भांडणाचा वाईट परिणाम होऊ नये यासाठी ती गप्प राहायची. असं नव्हते की तिने ह्याच्याविरुद्ध आवाज उठवला नव्हता, पण आपल्या मुलीमुळे अभयला ती प्रत्युत्तर देत नव्हती. काही वाद झाले की तो नेहमी म्हणायचा, मी वाईट आहे ना तर इथे राहते कशासाठी, माहेरी निघून जा आणि पुन्हा मला तुझं तोंड दाखवू नको. तरीही ती आपल्या मुलीकडे बघून राहायची, कारण माहेरी गेल्यानंतर आई वडिलांना माझ्यामुळे टेन्शन येईल, शिवाय नातेवाईक, समाज काय म्हणेल याचा विचार करून ती सर्व सहन करत राहिली. सुरुवातीचे पाच वर्षे तिने खूप प्रयत्न केले. तिला वाटले अभयमध्ये बदल होईल, परंतु असं काहीच झालं नाही. अभयचा राग म्हणजे त्याची एक सवयच होऊन गेली होती. त्यामुळे अंजलीने स्वतःला बदलायचे ठरवले. तिला जास्त फरक पडतच नव्हता. तिला आता आपल्या तेवीस वर्षाच्या मुलीची काळजी होती. मुलीचे शिक्षण पूर्ण झाले होते. लग्नासाठी स्थळं येऊ लागली होती, पण ती लग्नासाठी तयार नव्हती. तिला नोकरी करायची होती. चार पाच महिन्यानंतर तिला एक खूप चांगले स्थळ आले. मुलगासुद्धा चांगल्या कुटुंबातील होता. चांगला शिकलेला होता. नोकरी चांगली होती. ओळखीच्यांनीसुद्धा मुलाचे खूप कौतुक केले होते. अभय एका संध्याकाळी आपल्या मुलीजवळ येऊन बसला आणि त्याने विचारले, सायली बेटा, हे स्थळ खूप चांगले आहे. तू नकार का देत आहेस? तिथे तुला काही कमी पडणार नाही. आनंदी राहशील. मुलाची नोकरी पण खूप चांगली आहे. घरसुद्धा खूप मोठे आहे आणि विशेष म्हणजे त्यांना तू पसंत आहेस. मग नक्की काय अडचण आहे तुला? सायली तिच्या बाबांशी कमी बोलायची, पण सर्व हिंमत एकवटून ती म्हणाली, बाबा, मला इतक्यात लग्न करायचं नाही.
माझी नोकरी करण्याची इच्छा आहे. मला आर्थिकदृष्ट्या कोणावरही अवलंबून राहायचे नाही आणि मला कोणाची जबाबदारी घेण्याची इच्छा नाही. अभय म्हणाला, अरे बेटा, पण तो खूप चांगला मुलगा आहे. तुला आनंदी ठेवेल. काहीच कमी नसणार. तू नोकरीसुद्धा कर. माझे बोलणे झाले आहे त्यांच्याशी. बाबा, माझे नोकरी करणे हे काय त्यांच्या सहमतीवर अवलंबून आहे का? मुलीने विचारले. आणि अभयला राग आला आणि म्हणाला, मी सांगतोय ते लक्षात येत नाही का तुझ्या? खूप आनंदी राहशील तिथे. असे स्थळ पुन्हा पुन्हा येणार नाही. नकार देऊ नकोस. बाबा, मला सांगा, आई जशी या घरात आनंदी आहे तशी आनंदी राहीन का मी? सायली, तोंड आवर. खूप जास्त बोलतेस असं वाटत नाही का तुला? अभय जोरात ओरडला. बाबा, मला लग्नच करायचे नाही, कारण त्या मुलाचा स्वभाव तुमच्यासारखा असेल तर? आणि मला तुमच्यासारखा पती नको आहे, जो त्याला जेव्हा वाटेल तेव्हा माझ्यावर चिडेल, बायकोला घरात कामवाल्या बाईसारखी वागणूक देईल, जिला स्वतःला मनाप्रमाणे एखादी वस्तू घ्यायची असेल तर नवरा काय म्हणेल याचा दहा वेळा विचार करावा लागेल. माझे बाहेर जाऊन काम करण्याबद्दल त्याच्या होकाराचा शिक्का असेल आणि गोष्टी गोष्टीवरून मला माहेरी जा बोलेल. बाबा, मी लहानपणापासून बघत आली आहे, तुम्ही आईला प्रेमाचे चार शब्द कमी पण त्रास खूप दिला आहे. सगळीकडे स्वतःची मर्जी, जेवण बनवायचे तेही तुमच्या आवडीचे, घरात कोणती वस्तू घ्यायची ती तुमच्या आवडीची. आईला या घरात कशाचेही स्वातंत्र्य नाही आणि ती काही बोलली तर तुम्ही लगेच आजही तिला बोलता, माहेरी निघून जा. बाबा, मला आईसारखे आयुष्य जगण्याची इच्छा नाही. ती लाखो प्रयत्न करत राहिली पण तुम्ही नाही बदललात. म्हणून मला लग्नाआधी आर्थिकदृष्ट्या मजबूत बनायचे आहे. तुम्हाला घरातील कामे क्षुल्लक वाटतात, पण तीच कामे वेळेत झाली नाही की तुम्ही आगीचा गोळा होऊन जाता. कामावरचा राग विचार न करता, समजून न घेता आईवर काढता. ती सहन करत राहिली आणि क्षणोक्षणी आपला स्वाभिमान हरवत राहिली. आई तुमच्यासाठी फक्त एक कठपुतली आहे, परंतु मी नाही. सायली आज पहिल्यांदा बाबांसमोर एवढं बोलली होती, पण अभय नेहमीपेक्षा जास्त रागाला गेला होता. पण मुलीसमोर तो आज शांत होता. शेवटी एवढंच म्हणाला, तुला जे योग्य वाटतं ते कर. मी तर वाईट आहे ना? मुलीने बाबांचा हात हातात घेतला आणि म्हणाली, बाबा, मी आज जे बोलले ते तुम्ही रोजच करता. तुम्हाला ऐकून वाईट वाटेल, परंतु तुम्ही आईबरोबर असे वागून विसरूनसुद्धा जात असताना तर फक्त एक वेळ तरी आईच्या मनाचा विचार नक्की केला असता. तुम्ही फक्त एका गोष्टीचं उत्तर द्या बाबा, तुम्हाला तुमचा जावई तुमच्यासारखा असला पाहिजे का? जो पोळी थोडी जाड झाल्यावर ओरडेल, गरम पराठा एक मिनिट उशिरा आणल्यावर न खाता निघून जाईल, स्वतःचे चेकबुक न मिळाल्यावर घर डोक्यावर घेईल? सांगा बाबा. हे बोलणे अंजलीच्या कानावर पडत होते. अभय हे सर्व ऐकून घरातून शांतपणे निघून गेला, कारण त्याला आता अंजलीसमोर उभे राहण्याची लाज वाटू लागली.
यानंतर अभयने स्वतःला बदलण्याचे ठरवले आणि सायलीला म्हणाला, तू आधी नोकरी कर, स्वतःच्या पायावर उभी राहा आणि नंतर लग्न कर. अंजलीसुद्धा आनंदी होती, कारण तिच्या नवऱ्याच्या स्वभावात बराच बदल झाला. पण तिला या गोष्टीचे दुःख होते की तीसुद्धा स्वतःसाठी आपल्या मुलीप्रमाणे आवाज उठवू शकली असती. दोन वर्षांनी मुलीचे स्थळ पक्के झाले आणि लग्नानंतर मुलीची पाठवणी करताना अभय म्हणाला, सायली बेटा, तुझ्या आयुष्याचा जोडीदार तुझ्या बाबासारखा नाही, तू त्याच्यासोबत आनंदी राहशील. हे ऐकून अंजली आणि सायलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मित्रांनो, लग्नापूर्वी प्रत्येक मुलीला तू परक्याचे धन आहेस असे सांगितले जाते. कडक शिस्तीमध्ये मुलीला वाढवले जाते. शाळेतून घरी परत यायला उशीर झाला की तिला मार खावा लागतो. दारातून बाहेर डोकावायला लागली की मोबाईलवरून कोणाशी बोलताना दिसली की संशय घेतला जातो. मुलांशी मैत्री करू नये आणि मुकाट कुठलेही उलट उत्तर न देता जसे सांगितले गेले तसे करावे. मुलींनी आपल्या लग्नाविषयी स्वतः कुटुंबात चर्चा करू नये. तिला या घरात कुठलाच अधिकार नाही, जे करायचं असेल ते आपल्या सासरी करशील असं वारंवार म्हटले जाते. परंतु लग्न करून ती जेव्हा सासरी येते आणि तिच्या नशिबात कथेतल्या अभयसारखा नवरा असेल, जो बायकोला खालच्या पातळीची वागणूक देत असेल आणि काही झाले की माहेरी निघून जा असं बोलणारा असेल, तर त्या स्त्रियांनी काय करायचे? माहेरचे बोलतात आता सासर तुझे घर आहे आणि सासरी नवरा बोलतो माहेरी निघून जा. मग हा प्रश्न उरतो की स्त्रीचे खरे घर कोणते? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.